नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण राठोड आणि तुम्ही पाहता आमचं YouTube channel Tech Marathi Expert. तर मित्रांनो, धानाला या ठिकाणी बोनस जाहीर करण्यात आलेले. आजच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलेले. हेक्टरी 20,000 रुपये या ठिकाणी धानाला या ठिकाणी बोनस जाहीर करण्यात आलेला आहे आणि आजपासून या वाटपाला सुरुवात होणार आहे, कारण की येणाऱ्या काळामध्ये जे आचारसंहिता असेल आणि राज्य सरकार ते पैसे वितरित करू शकत नाही. आता पासूनच जे आहेत हे पैसे तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. पुढील 1-2 दिवसामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होतील. आजचा मंत्रिमंडळ निर्णय बघूया आणि बघूया संपूर्ण माहिती. तर मित्रांनो, बघितलं तर धान उत्पादक शेतकऱ्यांना या ठिकाणी प्रति हेक्टरी या ठिकाणी 20,000 रुपये प्रोत्साहन अनुदान या ठिकाणी राज्य सरकारने आज जाहीर केलेले आहे. किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत खरीप पणन हंगाम 2023-24 मध्ये केंद्र सरकारने मंजूर केलेले हमीभाव व्यतिरिक्त नोंदणीकृत शेतकऱ्यांना धान उत्पादनाकरिता त्यांच्या धान लागवडीखालील जमीन धारणेनुसार प्रति हेक्टरी या ठिकाणी 20,000 रुपये 2 हेक्टर मर्यादेपर्यंत ही मदत देण्यात येणार आहे आणि यासाठी राज्य सरकारने मंजुरी दिलेली आहे. आजच्या या ठिकाणी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये या ठिकाणी निर्णय घेण्यात आले. हे अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ऑनलाईन पद्धतीने अदा करण्यात येणार असल्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. आणि अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाने आज या ठिकाणी एक निर्गमित केलेले आहे GR काढून यासंबंधी माहिती देण्यात आलेली आहे. या ठिकाणी बघितलं तर या शासन निर्णयानुसार हे अतिरिक्त प्रोत्साहन अनुदान पणन हंगाम 2023-24 मधील खरीप धान पिकवणाऱ्या शेतकऱ्यांसाठी लागू असेल. खरीप पणन हंगाम 2023-24 मध्ये किमान आधारभूत किमतीवर प्रोत्साहन अनुदान द्यायचे असल्याचे या ठिकाणी पणन हंगाम 2023-24 साठी या ठिकाणी धान भरड धान्य खरेदीबाबतच्या शासन निर्णयानुसार शेतकऱ्यांनी सर्व अटी व शर्तीनुसार या ठिकाणी नोंदणी झाली असल्याची या ठिकाणी दक्षता घ्यावी. तर या ठिकाणी 20,000 रुपये प्रति हेक्टर या ठिकाणी धान उत्पादक शेतकऱ्यांना या ठिकाणी मदत राज्य सरकारमार्फत केली जाणार आहे. आजचा हा शासन निर्णय आहे आणि या शासन निर्णयानुसार महाराष्ट्र शासनाकडून या ठिकाणी अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग यांच्यामार्फतचा हा GR आहे. या ठिकाणी 26 फेब्रुवारी 2024 रोजीचा हा GR आहे आणि या GR अंतर्गत 100% या ठिकाणी जे आहेत या योजनेअंतर्गत 100% या ठिकाणी जे आहेत अनुदान देण्यात येणार आहे आणि प्रति हेक्टरी या ठिकाणी 20,000 रुपये प्रमाणे जे आहेत अनुदानाची रक्कम लवकर शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.